आपण पाहू शकता पाचोऱ्याहून आलेले पर्यटक जैन मारवाडी ब्राह्मण. खूप आगळं वेगळं निसर्गाच्या सानिध्य लाभलेलं गुरु माय माऊली ॲग्रो टुरिझममध्ये त्यांचं पदार्पण पाहू शकता. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद, फुल एन्जॉयमध्ये उत्साहित, टोपी आणि सगळं काही व्यवस्थित. आनंदित आजी पाहू शकता. त्यांचं प्रॉपर पद्धतीने स्वागत करण्यात आलं गुरुमाया माऊलीतर्फे आणि निसर्गाच्या सानिध्यात फुल एन्जॉयमेंटमध्ये एन्जॉय करताना. पावसाचे दिवस, रात्रीपासून पाऊस चालू होता, तरी पण काही डोंगराळ भाग असल्यामुळे काही चिखल पाणी काही झाले नाही. आई आनंदित. ट्रॅक्टर फेरीपासून सुरुवात झाली त्यांची. समोरच चंद्राचं शिल्पी, बैलगाड्या समोर, इकडे पर्यटक
नमस्कार, Welcome तुमचं गुरु माय माऊली ॲग्रो टुरिझम मध्ये.
जेवण करताना.
कसं वाटलं मॅडम?
छान वाटलं, एकदम मस्त जेवण, एकदम छान आहे तुमचं.
तुम्ही कोणती भाजी खाताय?
पातोड्याची भाजी, बैंगनची, वरण भात, जैन भाजी.
ओके. नमस्कार मॅडम, एन्जॉय केला? हो. Okay okay. Hello guys, enjoy केला? मस्त. Thank you. बोला मॅम.
एकदम मज्जाचं झालं जेवण.
Thank you, thank you. आई, कसं वाटलं?
अरे.
दोन्ही आवडते मेनू भेटले, एकदम छान. हे खायचं एवढं खायला झालं की तावच मारत राहतो त्याच्यावर.
सगळं छान आहे.
Okay okay.
जेवण चांगलं, स्पॉट पण चांगला, सगळं चांगलं. फॅमिली सोबत खूप मजा आली.
Thank you.
आणि जेवू घालणारे बी एकदम
मन सोक्त म्हणजे तुम्ही जेवू घातला आम्हाला, असं नाही का वाढू की नाही, सगळ्यांनी व्यवस्थित वाढलं.
ओके.
खूप छान. सगळं गरम गरम शिवाय.
Thank you.
खूप मजा आली बरं का दीदी? आणि सगळं गरम गरम अजून.
Thank you, thank you. बोलिए दीदी.
एकदम परफेक्ट.
Thank you.
पर्यटक स्विमिंग पूलमध्ये नॅचरल पाणी विहिरीचं, कोणतेही केमिकल नाही. पाचोऱ्याहून आलेले पर्यटक. समोरच डोंगर, झोक्यावर आनंद घेताना लहानपणाची आठवण देणारे दोरीचे झोके, बोरिंगच्या झाडाखाली फुल एन्जॉयमेंटमध्ये आनंदित पर्यटक.
फिरो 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 थोडं.
कृषी पर्यटन म्हटलं का हिरवळ आली आणि जास्त कंस्ट्रक्शन नाही, काय नाही. बोटिंगचा आनंद घेताना पर्यटक बोटिंगमध्ये सेफ्टी म्हणून लाईफ जॅकेट ठेवलेले आहे. आजूबाजूचा व्ह्यू, पर्यटक फोटो सेल्फी काढताना. आणि आता पर्यटकांची सांगता, परतीच्या मार्गाचा प्रवास सुरू.
बाय.
पाहू शकता, हात देऊन बाय बाय करताना.
बाय.
संध्याकाळ होऊन गेली तरी पर्यटकांचं घरी जावं असं वाटत नव्हतं. Full enjoyment. Bye bye.